पिसेवडधा संघाची खेळाडू खूपच छान पकडण्याचा प्रयत्न केला डिफेंडरने, परंतु त्या अयशस्वी ठरले आहेत. कोरेगावची रेडर आहे, कोरेगावची रेडर टाकत आहे ती भाकरोंडी संघ आहे. हा, भाकरोंडीच्या संघाला ज्या आरमोरी अव्हेंजर्स नावाची एक टी शर्ट वापरलेली आहे, घातलेली आहे. एक उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन कोरेगाव संघाकडून होत आहे. ती रेडर आहे पिवळ्या पोपटी कलरच्या टी शर्ट मध्ये. तिला डिफेंड करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ते कव्हर आलेला आहे आणि ती संघाची ही रेडर आणि हा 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 तिचा हात टच पॉईंट घेतलेला आहे भाकरोंडी संघाने. या ठिकाणी बोनस हा ओपन आहे कोरेगाव संघासाठी आणि बोनस करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होते, ज्याच्यामुळे लीड कमी होऊ शकते भाकरोंडी संघाची, परंतु तेवढा प्रयत्न न करता ती गडी आउट करण्याचा प्रयत्न करत आहे. उत्कृष्ट रेडर म्हणून विदिशाचं नाव आहे. हे कव्हर आले आणि ती तिला पण पकडली. चार प्लेयर्सवर चढाई करताना आणि खूप सुंदर अशी पकड या कोरेगाव संघाची. खूप उत्कृष्ट पॉईंट, सुंदर अशी चढाई हा आणि आउट करण्याचा आणि या ठिकाणी एक गुण घेतलेला आहे कोरेगाव संघाने. इकडे आपण बघू शकता, आता त्यांचे 4 वरून 6 प्लेअर झाले आहेत. बोनस ऑन आहे आणि बोनस ऑन असून एक रेडर एक चढाई करत आहे ती भाकरोंडी संघाची प्लेअर. 65 क्रमांक तिचा टी शर्टचा 65 क्रमांक आहे आणि खूप सुंदर अशी पकड त्यांनी तोला पकडलेला आहे आणि ती हलू शकलेली नाही. आणि अशा प्रकारे कोरेगाव संघाने आपल्या खात्यात एक गुण मिळवलेला आहे. आणि आज जे थोडा वेळापूर्वी जी स्थिती होती ती स्थिती आता बदललेली आहे आणि परत एक पॉईंट घेतलेला आहे कोरेगाव संघाने. अगोदर चार प्लेयर्स या ठिकाणी उभा कोरेगाव संघाचे होते, आज बाजू बदललेली आहे आणि 4 प्लेयर्स हे 3 प्लेयर्स भाकरोंडी संघाचे आहेत आणि 4 प्लेयर्स हे 7 आहे. एकूण 7 प्लेयर्स कोरेगाव संघाकडे आलेले आहेत. खूप उत्कृष्ट कमबॅक केलेला आहे कोरेगाव संघाने आणि तेवढीच शानदार चढाई म्हणता येईल. भाकरोंडी संघाची 8 क्रमांकाची जर्सी घातलेली आहे. तिला पॉईंट काढण्याचा प्रयत्न, मधल्या प्लेयर्सला आउट करण्याचा प्रयत्न करत आहे ती 8 नंबरची प्लेयर्स आरमोरी अव्हेंजर्स नावाची लोगो असलेला टी शर्ट घातलेली आहे. प्रेक्षकांना तुम्ही बघू शकता, खूप जल्लोष आहे. खूप आपला स्थानिक संघाला पाठिंबा देण्याचा प्रयत्न इथले स्थानिक प्रेक्षक, स्थानिक सपोर्टर करत आहेत. आणि तिनं एक गळ्याच्या भरोशा आणि खूप सुंदर अशी पकड केली होती, परंतु तिला बॅकअप येऊ शकला नाही आणि अशा प्रकारे एक पॉइंट गमावलेला आहे तो भाकरोंडी संघ आणि 77 77 डबल, उत्कृष्ट चढाई, परंतु खूपच सुंदर अशी बॅकअप कमबॅक केली, बाउन्स बॅक ज्याला म्हणता येईल, अशा प्रकारची बॅक केलेला आहे. आणि अशा प्रकारे ऑल आउट झाले. ऑल आउटचे परत 2 गुण ह्या कोरेगाव संघाला मिळतील. खूपच सुंदर असं पलटवार म्हणता येईल. एक उत्कृष्ट पंच म्हणून केशव स्वामी कुमरे सर आणि विवेक मेश्राम सर हा हे पंचगिरी करतायत.
मेश्राम सर.
आपल्यासमोर संघ व्यवस्थापक आहेत तिकडे किशोर पिंपळकर सर आणि इकडचे संघ व्यवस्थापक आहेत राठोड सर. एक उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन. माध्यमिक विभागाचा हा सेमीफायनल सामना आहे. सेमीफायनलचा सामना माध्यमिक विभागाचा परत सुरू होत आहे. हा, गुणलेख म्हणून सोनाली मासुरकर मॅडम या ठिकाणी उत्कृष्ट काम करताय. आणि वेळाधिकारी म्हणून प्रमोद सेलोकर सर आणि जांभूळकर सर या ठिकाणी एक सरपंच म्हणून काम करतायत. एक उत्कृष्ट माध्यमिक विभागाचा उपांत्यपूर्व सामना हा उत्कृष्टपूर्ण चालू आहे. 75 क्रमांकाची टी शर्ट घातलेली आरमोरी अवेंजर्स खेळाडू चढाई करत आहे. बोनस ऑन नाही, बोनस ऑन आहे, परंतु बोनस करण्याचा प्रयत्न अयशस्वी प्रयत्न झालेला आहे. खूप सुंदर अशी चढाई तिला आपल्या याच्यात करण्याचा प्रयत्न आणि अशा प्रकारे तिनं एक हात लावून एक गुण घेतलेला आहे. अप अँड डाऊन या सामन्यात आपल्याला अप अँड डाऊन बघायला मिळतात.